Pune metro, Pune.
Nanded जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा परिषद गटासाठी आणि पंचायत समिती गणासाठी होत असलेल्या निवडणूक प्रचाराला नुकतीच सुरुवात झाल्यानं माजी मुख्यमंत्री तथा राष्ट्रीय कॉग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण यांनी किनवट माहूर तालुक्यातून प्रथम प्रचार सभेला सुरुवात केली. बोधडी जिल्हा परिषद गटासाठी काँग्रेसच्या उमेदवार उत्तरा संदीप केंद्रे आणि पंचायत समिती गणाच्या राधाबाई सुरेश घुगे आणि शेख मेहरूबी जाफर उमेदवारांसाठी बोधडी इथं काँग्रेसच्या वतीनं भव्य प्रचार सभा घेण्यात आली.
या प्रचार सभेच्या निमित्तानं अशोकराव चव्हाण यांनी भाजपा आणि शिवसेनेवर चांगलाच निशाणा साधला. राज्यामध्ये शिवसेना आणि भाजपात सरकारची सत्ता असताना देखील निवडणूक आली की शिवसेना आणि भाजप एकूण एकावर कुरघोडी करते आणि निवडणूक संपली की एकत्र येऊन आपण दोघे भाऊ भाऊ दोघे मिळून खाऊ असा प्रोग्राम सुरू करते. शिवसेना आणि भाजपाने जनतेला फसवण्याचंच काम केलंय, मात्र काँग्रेसने कोणालाही फसवलं नाही. काँग्रेसने जनतेच्या हिताचाच निर्णय घेतला हे जनतेला आता कळत आहे. जनताच काँग्रेसला अधिक मतांना निवडून देईल आणि किनवट माहूर एक नंबरला राहील असे प्रचार सभेच्या निमित्तानं बोलून दाखवलंय.
झालाय आज मला मुद्दाम नमूद केलं पाहिजे, मराठवाडा पोरका झालाय, मराठवाड्याच्या पाहण्याची कोणाची इच्छा नाही आहे. या भाजप सेनेवाले म्हणतात वेळच नाहीये. कुठं नांदेडला 15 पालकमंत्री केव्हा येतात? 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मेला फक्त झेंडावंदन करतात, सलूट मारला की निघाले गावाकडे परत. कुणी आहे का यायला बोलवलं की? मुख्यमंत्री म्हणतात राज्यामध्ये भगवा झेंडा घालून शिवसेनेवाले हप्ता वसुली करतायत, हे मुख्यमंत्री म्हणतात. तुम्ही मुख्यमंत्री आहात, गृह खातं तुमच्याकडे आहे, हप्ता वसुली होते कशी हो मग मला सांगा. मुख्यमंत्री राज्याच्या असताना तुमचा सहकारी पक्ष हप्ता वसुली करतो, मग तुम्ही काय करता? हा खरा प्रश्न आहे. नंतर म्हणता शिवसेनेची काय अवकात आम्ही दाखवून देऊ शिवसेनेला. आता दोघे सरकारमध्ये एकत्र आहेत, निर्णय प्रक्रियेमध्ये दोघं एकत्र आहेत, आणि निर्णय प्रक्रियेमध्ये दोघं एकत्र असताना तुम्ही जर म्हणत असाल अवकात कोणाची काय दाखवून देऊ अमुक तमुक, ह्या लोक फसणार. त्यांचं फक्त सगळं ठरलेलं आहे, त्यांची नुरा कुस्ती ठरलेली आहे. आपण दोन्ही मिळून हे सगळं लोकांना बनवा बनवी करू आणि नंतर मात्र निवडून आल्यावर परत एकत्र येऊ. मला जनतेला सांगायचंय, काँग्रेस ही आहे, काँग्रेस तुम्हाला फसवणारी काँग्रेस नाही. आम्ही स्वबळावर उभे आहोत, स्वबळावर उभे आहोत. आमची इच्छा एवढीच आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस स्वतःच्या ताकदीवर उभी करता आली पाहिजे आणि त्यामध्ये किनवट माहूर एक नंबरला असलं पाहिजे, आमची भावना आणि भूमिका आहे.
तर या प्रचार सभेच्या मंचावर काँग्रेस तालुकाध्यक्ष नारायणराव सिडाम, माजी नगर अध्यक्ष ईसान खान, व्यंकटराव नेमान्नीवार, नारायण श्रीमनवार, किशन किनवटकर, KN Murthy, TS केंद्र, सोपानराव केंद्र यांसह रामराव जामदार, बोधडी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार उत्तरा संदीप केंद्र आणि पंचायत समिती गणाच्या राधाबाई घुगे शेख मेहरुनबी जाफर, जलधरा गटाच्या संध्याताई वानोळे, इस्लामपूर गटाचे उमेदवार नागोराव पाटील, तुकाराम बोनगीर यांसह काँग्रेसचे पदाधिकारी आणि जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. प्रतिनिधी गौतम कांबळे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, नांदेड.